मुरबाड ते चिखले व मुरबाड ते बोरगाव रस्ता कायमस्वरूपी खड्डेमुक्त करा, चेतनसिंह पवार. चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांची गांधीगिरी. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी मुरबाड शिरगाव चिखले व मुरबाड पवाळे बोरगाव खड्डेबाधित नागरिकांची पदयात्रा काँग्रेस तालुका अध्यक्ष इंजिनियर चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वात शिरगाव ते मुरबाड 7 किलोमीटर पदयात्रा काढण्यात आली होती. पदयात्रेची सुरुवात शिरगाव येथील हनुमान मंदिरास हार व श्रीफळ वाढून उपस्थितांच्या हस्ते करण्यात आली, तर समारोप तहसील कार्यालय मुरबाड येथे करण्यात आला. सदरील पदयात्रेच्या प्रमुख मागण्यांमध्ये मुरबाड शिरगाव चिखले व मुरबाड पवाळे बोरगाव रस्ता तात्काळ दुरुस्त करा, दोन्ही रस्त्यांचे रुंदीकरण शेतकऱ्यांना जमिनी हस्तांतराचा मोबदला देऊन करा आणि चिखली पुलाची उंची व रुंदी वाढवा, तसेच महावितरणचा भोंगळ कारभार, दिवसातून 15 ते 20 वेळा लाईट जाणे येणे तात्काळ बंद झाले पाहिजे, अशा आशयाचे मागण निवेदन यावेळी निवासी व महसूल नायब तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी शिरगाव, चिखले, मोहरई, कुडवली, पवाळे, पिंपळगाव, वेलद्याची वाडी, वजरेची वाडी, नानकसवाडी, बालूक, ठाकरेनगर, मानिवली गोंधळी, बोरगाव, शिंदीपाडा व तालुक्यातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल शिराटे व आभार प्रदर्शन चोरगे यांनी केले, तर नंदू शिंदे यांनी मुरबाडी भाषेमध्ये खड्डे रस्त्यांची व्यथा समुदायासमोर मांडली. तसेच खराब रस्त्यांमुळे कोळठण परिसरातील जखमी महिलेची कैफियत तुकाराम ठाकरे यांनी मांडली. मुरबाड शिरगाव व मुरबाड बोरगाव रस्त्यावरील खड्ड्यांची तात्पुरती दुरुस्ती नागरिकांना मंजूर नसून पुढील 10 दिवसात कायमस्वरूपी दुरुस्ती करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा तालुका अध्यक्ष चेतन पवार यांनी दिला. यावेळी किसान काँग्रेसचे प्रदेश सचिव तुकाराम ठाकरे, युवक तालुका अध्यक्ष धनाजी बांगर, ओबीसी तालुका अध्यक्ष अनिल शिराटे, शिटूचे अध्यक्ष दिलीप कराळे, भरत विशे, श्री चोरगे, आर.के. शेख, नेताजी लाटे, जयवंत हरट, गुरुनाथ देशमुख, सरपंच दीपक हरट, अमोल चोरगे, मुस्ताक शेख, वसंत कराळे, अमोल चौधरी, नितीन चोरगे, काळूराम गोंधळी, अरुण ढोले, माजी सरपंच गणपत विशे, विकास चौधरी, दशरथ चौधरी, नियाज शेख, उपसरपंच सुधीर पवार, हरीश पवार, सुनील बाबरे, विश्वास रसाळ, सचिन धुमाळ, निवृत्ती हरणे आदी मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब भालेराव, मुरबाड.